BEED NEWS 24. आज आपण आलो आहोत वडवणी तालुक्यातील शेतकऱ्यांची जे पिकांचं अतोनात प्रकारे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. काय सांगाल, तुमचं काय नाव आहे?
संजय बळीराम अवचर, राहणार वडवणी, गट क्रमांक 633, वडवणी शिवार.
या शेतीमध्ये काय लावलं आहे आणि किती एकर आहे?
1.75 एकर शेती माझी आणि मी सोयाबीन इथं लावलेली आहे. तसं असं झाडाला सगळे कोंब वगैरे फुटले, तर हे असं पाणी साचलं आहे, सगळे खराब झालेले आहे.
किती दिवसापासून पाऊस सुरू आहे?
पाऊस हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि सतत चालू आहे, सारखं चालू आहे पाऊस.
आपल्याला शासनाकडून काय अपेक्षा आहे की आपल्या पिकाचं उभ्या पिकामध्ये अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आणि या पाणी साचलेलं असल्यामुळं या ठिकाणी पूर्ण पीक हे पाण्याखाली आहे आणि या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शासनाकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
शासनाने आता एकच करायला पाहिजे की इथं पंचनामा वगैरे करून आमचं काय जे नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, बस एवढी अपेक्षा आहे.
खरोखरच या ठिकाणी अतिशय शेतकऱ्यांची बिकट अवस्था झालेली आहे. हातातोंडाशी आलेला घास या ठिकाणी पाण्याखाली गेलेला असल्याचं चित्र आपल्या या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी सोयाबीन काळी झालेली आहे पूर्ण.
अशा कोंब वगैरे फुटलेलं.
हे पाहू शकता तुम्ही की उभ्या पिकामध्ये पाणी झालेलं असल्यामुळं सततधार पडत असलेल्या पावसामुळं या ठिकाणी अक्षरशः शेंगाला कोंब फुटलेले आहेत. पूर्ण पीक हे हातातोंडाशी आलेलं पीक हे वाया गेलं असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक काढण्यापुरतं सुद्धा पाऊस थांबलेला नाही. गेल्या 10 ते 15 दिवसापासून सततधार पडत असलेल्या पावसामुळे हे उभी सोयाबीन या ठिकाणी आपण पाहू शकता कशा पद्धतीने उभ्या सोयाबीनला या ठिकाणी कोंब आलेले आहेत. पूर्ण सोयाबीन या ठिकाणी पूर्ण खराब झालेले आहे. या ठिकाणी काय सांगाल नेमकं, आपल्याला काय वाटतंय कशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण जी पाण्याखाली गेलेली असल्यामुळं आपल्या शासनाकडून नेमकी किती हेक्टरी मिळायला पाहिजे, काय सांगाल?
शासनाने द्यायला पाहिजे, त्यांच्या हिशोबाने द्यायला पाहिजे, फक्त लोकांना समाधानी करायला पाहिजे, अशी मदत करायला पाहिजे. आता आम्ही कर्जबाजारी झालो सध्या, हे पेरणीसाठी पैसे वगैरे लोकांचे कर्ज वगैरे घेऊन जे शेतीची हे केली, मशागत करून हे सोयाबीन लावली होती. ते आता
अंदाजे किती खर्च झाला शेतीसाठी, पीक लागवडीसाठी?
आता माझा 40,000 रुपये खर्च झालेला आहे इथं.
40,000 पिकाला खर्च झाले लागवडीसाठी. आता किती आहे शिल्लक, काय आहे, काय सांगाल?
आता काय शिल्लक काहीच नाही. पैशाचं ह्याच्यामध्ये पेरलेलं वसूलच होत नाही, काहीच होत नाही वसूल ह्याच्यामध्ये.
म्हणजे तुमचा अंदाजे 40,000 रुपये नुकसान झालेलंच आहे.
झालेलं आहे, ते तर झालंच आहे, पण आता ते वसूल बी होत नाहीत ना, गेलेत ना सगळे, पाण्यात डुबले पैसे सगळे.
खरोखरच या ठिकाणी शेतकऱ्यांची अतिशय बिकट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण हे विदारक चित्र या ठिकाणी पाहू शकतो की अशा पद्धतीने उभ्या पिकामध्ये या ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
सगळं पाणी साचलेलं आहे, तुम्ही बघा, हे सगळं खराब झालेलं आहे.
घ्या त्यांच्यावर कॅमेरा घ्या.
चढलं आहे आणि हे उगवलं आहे, ह्याचा काय सुद्धा फायदा नाही. हे आता हे सध्या बेकार झालेलं आहे हे.
खरोखरच या ठिकाणी पूर्ण पीक हातातोंडाशी आलेलं पीक पूर्ण वाया गेला असल्यामुळं शेतकरी अतिशय निरागस आहेत. नुकसान भरपाई शासनाने ही देणंही देणं आहे कसल्या परिस्थितीमध्ये. नेमकं शासनाने पंचनामा वगैरे करायला आपल्याकडं कुणी आलं आहे का आतापर्यंत?
आतापर्यंत कुणीच आलेलं नाही, कुठलं कोणी बांधावर आलेलं नाही, तलाठी नाही, तहसीलदार नाही, कुणीच आलेलं नाही साहेब.
म्हणजे
आम्हाला निव्वळ वाऱ्यावर सोडलेलं आहे शेतकऱ्यांना.
खरोखरच या ठिकाणी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडला असल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. गेल्या 8-10 दिवसापासून सततधार पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या ठिकाणी पूर्ण वाया गेला आहे आणि खरोखरच शेतकऱ्यांनी त्याची पेरणी करत असताना सुद्धा लाखो रुपये कर्ज काढून या ठिकाणी मशागत करून या ठिकाणी शेतामध्ये त्यांनी शेतीची पेरणी केली होती. मोठ्या आशेने त्यांनी या ठिकाणी पाहितलं होतं की या शेतीमधून त्यांना उत्पन्न होईल आणि कुठंतरी आपल्या मुलाबाळाला शिक्षणासाठी किंवा आर्थिक परिस्थिती आपली चांगली करण्यासाठी या ठिकाणी शेतीवरच ते त्यांचं कुटुंब अवलंबून होतं आणि या ठिकाणी अचानकपणे अतिवृष्टी पावसाची झाली असल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांचं, उभ्या पिकांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. शासनाने अशा गंभीर घटनेची तात्काळ दखल घेऊन वडवणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा पंचनामा करून सरसगट आर्थिक मदत द्यावी अशीच मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांमधून होत आहे. मी सतीश सोनवणे, BEED NEWS 24. काय सांगाल, गेल्या सततधार पडत असलेल्या पावसामुळं आपल्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
आमचं कुटुंब पूर्ण शेतीवर चालतं आहे आणि शेतीला आम्ही भरपूर खर्च केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 100% नुकसान झालेली आहे. तर शासनाने सरसकट 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावे. आज आमचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, त्यांना म्हणजे धारा नाही अशी माझी शासनाला विनंती आहे.
खरोखरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा खूप अवघड झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. वडवणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाने सरसगट या ठिकाणी नुकसान भरपाई तात्काळ द्यावी अशीच मागणी वडवणी तालुक्यातील शेतकऱ्यांमधून होत आहे. BEED NEWS 24, Satish Sonawane. नमस्कार, आपण पाहत आहात BEED NEWS 24. आज आपण आलो आहोत वडवणी तालुक्यातील शेतकऱ्यांची व्यथा पाहण्यासाठी. गेल्या 5-6 दिवसापासून सततधार पडत असलेल्या पावसामुळे वडवणी तालुक्यातील पिकांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सुद्धा पाहायला आलोत की आपण प्रत्यक्षदर्शनी पाहू शकता की कशा पद्धतीने एक उभं सोयाबीनीचं पीक या ठिकाणी करपून गेलं आहे. अक्षरशः आपल्यासोबत मामा आहेत. मामा, काय नाव आहे आपलं? मोठ्यानं सांग, काय नाव आहे?
वामन डोंगरे.
वामन डोंगरे हे आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्या पिकाचं नुकसान झालं, काय सांगाल? मोठ्याने बोला.
उगून आलं.
हां, सांगा, काय काय नुकसान झालं आपलं?
हो. लय नुकसान झालं आमचं.
हां,
काहीच राहिलं नाही हो, सगळं उगून आले.
या ठिकाणी खरोखरच शेतकरी अतिशय हवालदिन झाल्यासारखं चित्र या ठिकाणी आपल्यावर पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकता की उभ्या सोयाबीनला या ठिकाणी बघा, हे काढा, हे उभ्या सोयाबीनमध्ये या ठिकाणी पूर्ण सोयाबीनच झाडालाच उगवत असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकता की झाडालाच, हे पहा, झाडालाच कोंब या ठिकाणी आलेले आहेत.
उगवलं.
लाखो रुपयाच्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झालं आहे. मामा, काय सांगाल, किती रुपये खर्च अंदाजे आपल्या शेतकऱ्या पिकासाठी येतोय?
हां, लय खर्च आला बाबा.
काय सांगाल मामा, काय नुकसान झालंय?
उभी सोयाबीन सगळी उगून निघली.
दाखवा.
हे काय.
किती दिवसापासून पाऊस पडतोय?
हां, 15 झालं तर पाऊस पडतो त्याला. नाही उरलंच नाही. उगून तराट आली आणि काय करायचे शेतकऱ्यांनी, काय करायचे?
बरोबर. काय शेतकऱ्याकडे अपेक्षा काय आहे तुम्हाला आता शासनाकडं?
काय ते पैसे देते ना शासन, कम देश नाही.
वडवणी तालुक्यातील पिकांची पाहणी करण्यासाठी आपण पाहू शकता की शेतकऱ्याचे कशा पद्धतीने नुकसान झालं आहे. या ठिकाणी आपण एका सोयाबीनच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्या सोयाबीनमध्ये अक्षरशः पाणी साचलेलं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. पाण्याबरोबरच ती उभी सोयाबीनसुद्धा या ठिकाणी उगवत असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. झाडालाच सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे आणि हीच सोयाबीन झाडालाच उगवत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकता की अक्षरशः झाडाला कोंब आलेले आहेत. हे पहा, तुम्ही घ्या कॅमेरा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की झाडाला अक्षरशः ह्या कोंब आलेले आहेत. या अशा पद्धतीने झाडाला शेतकऱ्यांची सोयाबीन उगवत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. पहा, कोंब या ठिकाणी झाडालाच फुटलेले आहेत. लाखो रुपयाचं शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. उभ्या पिकामध्ये अक्षरशः पाणी आपण पाहू शकता. हा पाणी गेल्या 10 ते 15 दिवसापासून या शेतीमध्ये पाऊस सततधार पडत असल्यामुळं उभ्या सोयाबीनच्या पिकामध्ये या ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि खरोखरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांची खूप मोठी नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. शासनाने अशा गंभीर घटनेची तात्काळ दखल घेऊन सरसगट वडवणी तालुक्यातील सरसगट शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देणं अत्यंत आवश्यकता आहे.